बऱ्याचदा स्वयंपाकाचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस जर या पद्धतीचा तुम्ही पोटभरीचा मस्त दुधी भात करताल तर सगळ्यांना नक्की आवडेल. मेहनत कमी आणि खायला शिवाय पोटभर आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक दुधी घेतलेला आहे, याला कद्दूसुद्धा म्हणतात. तर दुधी घेते वेळेस या पद्धतीने नखाने थोडंसं टोचून बघायचं, म्हणजे जर छान व्यवस्थित मधल्यापर्यंत गेलं की समजायचं की ते दुधी कोवळा आहे. या पद्धतीचाच दुधी आपल्याला इथे घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला मोठे तुकडे करून घ्यायचं आहे आणि छान असं बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. तर दुधी लगेच काळा पडतो आणि जास्तीचा काळा पडू नये म्हणून इथे मी पाव चमचा मीठ यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे. आता भात करण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक कुकर, त्यामध्ये 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 5 ते 6 लवंगा, 2 हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची आणि एक तमालपत्र तोडून टाकलेला आहे. आणि इथे मी एक दगडफूलचा छोटा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि दालचिनीचा तुकडासुद्धा टाकून घेतलेला आहे. मुठभर शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मुठभर चणा डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे. सगळे जिन्नस एखाद मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर करायचं नाही. कंटाळा आलं म्हटलं की एखाद्या पातेल्यात वगैरे असं भात करण्याच्या ऐवजी या पद्धतीने कुकरमध्ये करा, म्हणजे पटकन तयार होतो. सोबतच इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अशा बारीक फोडी चिरून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. तर कांदा अगदीच लाल करायचं नाही, थोडंसं परतवलं तरी चालतो. सोबतच इथे मी कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहे आणि एक 2 चमचे इतकं आलं लसूण खलबत्त्यात कुटून घेतलेलं टाकलेलं आहे. पेस्टसुद्धा तुम्ही इथे आलं लसणाची वापरू शकता. आणि एक 3 चमचे इतकं खोबरं किसून घेतलेलं होतं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ओलं खोबरं, सुकं खोबरं कुठलंही तुम्ही इथे वापरू शकता. आता सगळे जिन्नस छान असं आपल्याला एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमधून बारीक असं फिरवून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि तसेच चवीपुरतं मीठसुद्धा इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर या भाताला जेवढं मीठ लागते तेवढं इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी इथे आपल्याला हे वाटण करपू द्यायचं नाही आणि शिवाय व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. सोबतच इथे मी टाकत आहे पावडर मसाले, 1.5 चमचा लाल मिरची पावडर, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे बिर्याणी मसाला. सोबतच किसून घेतलेलं दुधी किंवा कद्दूचं जे किस होता ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधीच्या किसामध्ये सगळे परतवलेले मसाले छान वाफून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून अर्धवट झाकण ठेवून आपल्याला एखाद मिनटं वाफून घ्यायचं आहे. तर आता यासाठी लागणारे तांदूळ पाहूया. इथे मी 2.5 वाटी इतकं कोलम तांदूळ घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेऊया.
तर जो कोणता तुम्ही तांदूळ वापरता ते घेतलं तरीही चालतो. या ठिकाणी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्यानंतर ते आता तांदूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे तांदूळ टाकल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया आणि या किसामध्ये एखाद मिनटं आपल्याला छान असं वाफून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही. एखाद मिनटं या मसाल्यामध्ये किसामध्ये वाफून घेतल्यामुळे मस्त फ्लेवर येतो. आता हे तांदूळ या किसामध्ये वाफवते वेळेस 1-2 चमचे तूप वरतून टाकायचं, म्हणजे या भाताला छान असं खमंगपणा येतो. या ठिकाणी अर्धवट झाकण लावून आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी हे सगळं वाफून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर मी जेवढं तांदूळ घेतलेलं होतं त्याच्या दुप्पट इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी किसामध्ये सुद्धा स्वतःचं पाणी असतो, त्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी टाकलं तर काही हरकत नाही. तर 2.5 वाटी मी तांदूळ घेतलेलं होतं तर 5 वाट्या इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं सुटसुटीत मोकळा असं आवडत असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया. सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण लावूया आणि गॅसचा फ्लेम कमी करून 2 शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरचा. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे मी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. अगदी पोटभरीचा हा पदार्थ आहे. यासोबत एखादा भाजलेला पापड असेल तर मस्तच. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. साधा सोपा भाताचा प्रकार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.